नमस्कार मंडळी, आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा, पोटाचे सर्व आजार दूर करणारा हा मुळा. पण याच्या उग्र वासामुळे मुळा खायला बरेच जण नको म्हणतात. पण आज आपण ना मुळ्याचा या अगोदर कधीही न खाल्लेला आगळा वेगळा चविष्ट पदार्थ बनवतोय. एकदा बनवला की नेहमीच बनवाल हे मात्र नक्की. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी मस्त असे ताजे ताजे 2 मुळे घेतलेले आहेत. हे बघा, आता हा मुळा ना मी स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर यावरची आपण साल काढून टाकूया. तर इथे तुम्ही बघू शकता मुळ्यावरची मी साल काढून टाकलेली आहे आणि आपला मुळा ना मस्त असा पांढरा शुभ्र दिसतोय बघा. आता याचे ना आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. अगोदर ना हा देठ कट करून टाकूया. त्यानंतर मुळ्याचे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय मुळ्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. खूप जास्त बारीकही करायचे नाहीत आणि खूप जास्त मोठे देखील करायचे नाहीत. असे मध्यम स्वरूपाचे आपण हे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आता हे उकळत्या पाण्यामध्ये घालूया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्या पाण्याला ना मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला कट केलेला मुळा घालायचा आहे. आता हा मुळा ना आपल्याला 1 ते 2 मिनिटं यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. याने काय होईल ना, मुळ्यामध्ये असणारा जो उग्रवास आहे ना तो पूर्णपणे निघून जाईल आणि मुळा छान असा मौसूद होईल. तर इथे हा मुळा मी 1 ते 2 मिनिटं चांगला शिजवून घेतलेला आहे. आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपला हा मुळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कट केलेला कांदा घालायचा आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, त्यानंतर अर्धा इंच आलं घालूया. आता या सर्व साहित्याची मिक्सरवरती बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सर्व साहित्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आता ही पेस्ट ना आपल्याला एका वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायची आहे.
तर हे बघा, बरोबर एक वाटी पेस्ट आपली बनवून तयार झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. तर इथे आपली जेवढी मुळ्याची पेस्ट होती तेवढेच मी इथे पोहे घेतलेले आहेत. हे बघा, आता हे पोहे ना आपल्याला मिक्सरमधून बारीक असे फिरवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे मी काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकताय पोहे देखील आपले छान असे बारीक फिरवून झालेले आहेत. हे बघा, आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक चमचाभर तेल. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. जिरा आपला चांगलं फुललं की यामध्ये आपण पाव चमचा ओवा घालूया. त्यानंतर मिक्सरला फिरवलेली मुळ्याची पेस्ट यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया, अर्धा चमचा लाल तिखट. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की मिक्सरला फिरवलेले पोहे यामध्ये घालूया. आता हे पोहे देखील आपल्याला यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले पोहे चांगले मिक्स करून झाले की हे मिश्रण आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचंय आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवायचंय. तर इथे आपलं हे मिश्रण ना पूर्णपणे थंड झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सोबतच 2 ते 3 चमचे यामध्ये आपल्याला ताजं फ्रेश असं दही घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर ह्या पिठाला ना चांगली बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे छान असं एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय हा गोळा मी मळून घेतलेला आहे. आता यावरती ना आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि हा गोळा ना पुन्हा चांगला मळून घ्यायचा आहे. तेल आपल्याला अगदी थोडंसंच घालायचं आहे. हे छान मळून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता हा गोळा मी मस्त असा मळून घेतलेला आहे. आता यामधला एक छोटासा उंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर हातावर याला छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर हा गोळा ना आपल्याला सुक्या गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि याचा मस्त असा paratha लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा paratha लाटून झालेला आहे. paratha मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, हे बघा असा मध्यम स्वरूपाचा लाटून घेतलेला आहे. आपण आता हा भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर तव्याला आपण तेल लावून घेऊया. तवा आपला चांगला गरम झाला की यामध्ये हा paratha घालतीये. आता हा paratha आपल्याला अल्टी-पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. paratha ना पलटी करण्या अगोदर वरनं थोडंसं तेल लावून घ्यायचंय. तुम्ही तेल, तूप, बटर तुम्हाला हवं ते लावू शकता. तर हा paratha ना मी आलटी पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घेतलेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळे पराठे मी बनवून घेतेय. तर इथे आपले पोहे घातलेले खमंग खरपूस मुळ्याचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.